Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्य सरकारची गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा मोठी चर्चा आहे. या योजनेसाठी शासनाचा विविध विभागांचा निधी वगळल्याची तक्रार सातत्याने होतीये. या योजनेत लाडक्या बहिणींच्या जवळपास 2 लाख अर्जाची छाननी केल्यानंतर राज्यातील लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या अधिक घटण्याची शक्यता आहे. या योजनेत अनेक बोगस लाडक्या बहिणींची आता पोलखोल होणार आहे. राज्यभरात नेमक्या लाडक्या बहिणी योजनेत पात्र महिलांची संख्या किती आहे हे आता आयकर विभाग सरकारला सांगणार आहे की माहिती मिळवण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून राज्य सरकारच्या केंद्राशी संपर्क सुरू आहे. या माहितीवरून लाभार्थी महिलांची पडताळणी करून 2.5 लाखांच्या वर ज्यांचे उत्पन्न आहे अशा महिलांसाठी लाडकी बहीण योजना बंद केली जाणार आहे. पुण्यात गाजलेल्या हगवणे प्रकरणानंतर फॉर्च्युनर या गाडीकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोनच बदलल्याचं पाहायला मिळतंय. अशातच करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते अतुल फणसे यांनी आपल्या फॉर्च्युनरवर लिहिलेल्या मजकुरामुळे सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे. थांबव. फॉर्च्युनर ही इतकी महागडी आणि प्रतिष्ठेची समजली जाणारी गाडी सध्या काहीशा वेगळ्याच कारणांनी चर्चेत आहे. काही दिवसांपूर्वी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना मिळालेल्या फॉर्च्युनरवर आरोप प्रत्यारोप झाले. त्यातच हगवणे कुटुंबियाच्या गाडींच्या प्रकरणाने सर्वांचे लक्ष वेधले. त्यामुळे फॉर्च्युनर गाडी पाहिली की लोक वेगळे वेगळे अर्थ काढू लागलेत. अजित पवार यांनी पुण्याचे कारागृह पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांनी हगवणे बंधूंना दिलेल्या शस्त्र परवान्याविषयी भाष्य केले. त्यांनी म्हटले की पुणे शहरामध्ये अशा प्रकारे कोणाकोणाला शस्त्र परवाना देण्यात आला आहे हे तपासले जाईल. मधल्या काळात मी बीडचा पालकमंत्री झालो तेव्हा अशा तक्रारी आल्या तेव्हा तिथल्या SPंनी फेर आढावा घेतला. अनेकांचे शस्त्र परवाने रद्द करण्यात आले. 2020 ते 2023 कोणाकोणाला लायसन्स दिली गेली याचा तपास करू, त्यांची पार्श्वभूमी तपासली जाईल. ज्यांना गरज असेल त्यांनाच शस्त्र परवाने ठेवू, लायसन्स देण्याचा असा अधिकार आहे, तसा तो रद्द करायचाही आहे, असे अजित पवार यांनी सांगितलंय. मी आता तालुक्यात फिरून जनतेशी संवाद साधणार आहे. आमचं काय चुकलंय हे जनतेला विचारणार आहे. आमच्या ढीग चुका झाल्या असतील पण नवे नेतृत्व तालुक्यासाठी लाभकारक नाही, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलंय. ते फलटण तालुक्यातील कुरवली येथे बागगंगा धरण पाणी पूजन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांनी आपल्या रोखठोक शैलीत विरोधकांना इशारा दिलाय.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत मानहानी प्रकरणी मंत्री नितेश राणेंना दिलासा मिळालाय. राणे यांना न्यायालयात उपस्थित न राहण्याबाबत सशर्त परवानगी देण्यात आली आहे. सिंधुदुर्गातील पोलीस स्थानकात 2000 रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर झाला आहे. मागील 2 सुनावणीच्या वेळी नितेश राणे अनुपस्थित राहिल्याने जामीनपात्र वॉरंट काढण्यात आले होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. रस्ते पाण्याने तुंबत आहेत. तुम्ही नाशिक दत्तक घेतले होते, पण तुम्ही नाशिकचे अनाथाश्रम केले, असा हल्लाबोल शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलाय. तर लाडकी बहीण योजनेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्यावर संजय राऊत यांनी टीका केली आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील शशांक हगवणे आणि लता हगवणे या आई लेकाला पोलीस अटक करणार असल्याची माहिती समोर आली आहे. या दोघांच्या अटकेसाठी म्हाळुंगे पोलिसांनी पावलं टाकत या दोघांचा ताबा मिळवला. यासाठी पुणे सत्र न्यायालयात अर्ज केला होता. दरम्यान आज 2 जून सोमवारी यावर सुनावणी पार पडली असता न्यायालयाने तशीच परवानगी दिली आहे. परिणामी आता येरवडा तुरुंगात पोलीस आई लेकाचा ताबा घेणार असल्याचे बोलले जात आहे. वैष्णवी हगवणे या विवाहित महिलेचा हुंड्यासाठी छळ करण्यात आला, त्यामुळे वैष्णवीने जीवन संपवलं. मात्र वैष्णवीने जीवन संपवलं नसून तिची हत्या करण्यात आली, असा दावा वैष्णवीच्या कुटुंबियांनी केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर आल्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. हुंड्यामुळे एखाद्या मुलीला आयुष्य संपवावं लागतंय. या घटनेमुळेच महाराष्ट्र सुन्न झाला आहे. त्यामुळे हुंड्याची अनिष्ट प्रथा मोडीस काढण्यासाठी पुण्यातील काही ग्रामस्थांनी पुढाकार घेतला. प्री वेडिंग करू नका, मानपान सत्कार वगैरे करू नका आणि एक वेळ पत्रिका नाही पाहिली तरी चालेल, पण मुलाची आरोग्य तपासणी करा, असा निर्णयच ग्रामस्थांनी घेतलाय. महांगुळे पोलीस स्टेशनमध्ये वैष्णवी हगवणेचा पती शशांक आणि सासूबाई लता हगवणे यांच्या विरोधात जेसीबी विक्रीच्या नावाखाली फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल झालाय. अडव्हान्स आणि कर्ज फेडण्यासाठी दिलेलं 11,70,000 रुपये हगवणेंनी परत केले नाहीत. उलट पिस्तुलीचा धाक दाखवून आता पैसे मागू नकोस, अन्यथा घरचे नीट राहणार नाहीत, अशी धमकी दिल्याचे तक्रारीमध्ये म्हटलंय. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी हगवणेचा जेसीबी जप्त केलाय.
पुण्याच्या भोरमधील बनेश्वर परिसरात अत्यंत दुर्मिळ असा बेडडोम मांजरा जातीचा साप आढळलाय. करण जाधव या शेतकऱ्याच्या दुचाकीच्या पुढील कॅम्पमध्ये हा साप आढळला, त्यामुळे एकच खळबळ उडाली. हा साप सौम्य विषारी मानला जातो. हा साप वेटोळे करून बसतो, अचानक झेप घेऊन दंश करतो. या सापाचं हे रूप पाहून अनेकांना अंगावर काटा आला. दरम्यान सर्पमित्रांनी या सापाला पकडून त्याच्या मूळ अधिवासात त्याला नेऊन सोडलं. झाडावर राहणारा सौम्य विषारी आणि रात्री सक्रिय असलेला हा साप सह्याद्रीच्या घनदाट जंगलात क्वचित आढळतो. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.